आपण आता तुम्हाला चिकनचं कालवण दाखवणार आहे आमच्या पद्धतीनं. आता मी लिंबू पिळून घेतलेलं आहे. आता हे मीठ टाकते. आता हळद टाकून घेऊया. आता हे चांगले आता हे आले लसणाची पेस्ट लावून घेऊया. आता याला आलं, लसूण, मीठ, हळद, लिंबू पिळून सगळं लावून घेतलेलं आहे. आता ह्याला 15 मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवूया. कांदा कापून घेऊया. आता टोप तापला आहे, आपण तेल ओतूया. कांदा टाकूया. आपण तेजपत्ता टाकूया. आता कढीपत्ता टाकूया. आता हे टमाटे टाकूया. आता हे चिकन टाकूया. ह्याच्यात आता अंगचं पाणी सुटलेलं आहे, हे आटवून घेऊया. पाणी सुकलं आहे का?
ह्याच्यात आता आपण लाल तिखट टाकलेलं आहे आणि आता आपण पूर्ण मसाला हलवून घेत आहे.
आता हे खोबरं गरम मसाला वाटलेला आहे. आता मी याच्यात लाल तिखट टाकलेलं आहे. आता हा गरम मसाला खोबरं टाकत आहे आणि ह्याला चांगला हलवून घेत आहे.
असा चांगला हलवून घ्यायचा. आता 5 मिनिटासाठी हे झाकून ठेवत आहे. आता याचं झाकण काढून बघूया आपण. याच्यातलं आता पाणी सगळं आटलेलं आहे. आता आपण याच्यात गरम पाणी टाकूया. ठेवूया. आता हे शिजलं का आपण बघूया. नाही शिजलं. नाही शिजलं. आता आपला रस्सा तयार झालेला आहे. आता आपला रस्सा तयार झालेला आहे. आता जेवायला या. धन्यवाद.